दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारी देशातील सर्वात मोठ्या पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या शिरपूर शाखा कार्यालयाचे उद्घाटन व शाखा फलक अनावरण शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा यांच्या शुभ हस्ते व जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस स्टेशन परिसरात संपन्न झाले. यावेळी शिरपूर उपविभागीय अधिकारी प्रमोद भांबरे, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर नगर परिषदेचे सीईओ तुषार नेरकर, भाजपचे धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बबनराव चौधरी, मर्चंट बँकेचे नवनियुक्त चेअरमन मनोज महाजन, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट आशिष अहिरे, शिवसेनेचे राजू टेलर, रज्जाक कुरेशी, नगरसेवक पिंटू शिरसाट, मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन रामदास पुरी, मर्चंट बँकेचे संचालक संदीप देवरे, शिरपूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष युवराज ठोंबरे आदी उपस्थित होते. सर्वप्रथम पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर आमदार काशीराम पावरा व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रसार माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणाऱ्या देशातील अग्रगण्य संघटना व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतर्फे तालुक्यातील पत्रकारांसाठी तालुक्याच्या मध्यवर्ती व प्रशासकीय यंत्रणांच्या परिसरात कार्यालय स्थापन झाल्याने शहरासह तालुक्यातील पत्रकारांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. यावेळी पत्रकारांतर्फे राजेंद्र पाटील व मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे यांनी मनोगत व्यक्त करीत पत्रकारांसाठी शहरात पत्रकार भवन असावे अशी आशा व्यक्त केली. तर आमदार काशीराम पावरा, पी आय आगरकर, उपविभागीय अधिकारी, नगर परिषदेचे सीईओ तुषार नेरकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, डॉक्टर तुषार रंधे यांनी तालुक्यातील सामाजिक राजकीय परिस्थितीला अनुसरून चांगले व वाईट याचा बोध ठेवत तालुक्यातील पत्रकार सकारात्मक पत्रकारिता करतात याबाबत कौतुक केले. तसेच पत्रकार संघटनांपुढे येणाऱ्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी सर्व स्तरावरून आवश्यक मदत करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन संघटनेचे धुळे जिल्हा प्रवक्ता महेंद्र माळी यांनी तर आभार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे तालुका अध्यक्ष भिका चव्हाण व संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.
अंबाजोगाई, बीड, औरंगाबाद, मनमाड, लासलगाव, नाशिक, नंदुरबार एवढे ठिकाणी नोकरी करून आलो सर. भाऊ म्हणले त्याप्रमाणे खरंच पत्रकार शिरपूरला इतरांपेक्षा जास्त आहे, परंतु पत्रकार इतरांपेक्षा वेगळी सुद्धा आहे. मी आज दीड वर्ष होत आलं इथं नोकरी करतोय आणि शहरात जर का काही असा विशिष्ट काही समजा जो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ज्यावेळेस येतो त्यावेळेस जेणेकरून लोकात काही चुकीची भावना जर पसरणार असेल तर ते अगोदर साहेब हे टाकायचं का ते, अरे थांब ना, मी मी सांगतो मग आपण करू. म्हणजे जी बॉन्डिंग आहे ही मला इतरत्र मला कुठंच दिसली नाही. आणि रियालिटी काय असते, मी सुद्धा मरमर कशासाठी करीत असतो की आपल्या शहरातला चुकीचा मेसेज जाऊन कुठं परत अजून कुठे काही होऊ नये. आमची सुद्धा भावना एवढीच असते आणि त्या भावनेला प्रतिसाद इथं जितका मिळाला तितका मला पुरा महाराष्ट्रात कुठेच मिळाला नाही. पत्रकार म्हटलं आणि तो आला, यार आला ये लवकर आवरा यार, फॅक्ट पोलिसांची सांगतो तुम्हाला. परंतु इथं पत्रकार कुणी येऊ द्या, काही होऊ द्या, दादा आपल्याला असं नाही बरं का, मी पाहतो मी काय अंडरटेकिंग टाकायचं, मग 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 तुम्ही बातमी टाका. आणि आजपर्यंत तसंच झालं. याच्या पोलिसाचा याच्या मागचा उद्देश काय असतो पोलिसांचा, की बुवा चुकीचा समाजात कुठं असा मेसेज जाऊन परत त्याचा वेगळा परिणाम दुसरीकडे कुठं कायदा सुव्यवस्था होऊ नये याच्यासाठी पोलीस मरमर करीत असतो. रात्रंदिवस आम्ही कोणासाठी पळतो, इथं इथं सगळ्यांना शांती हवी, सगळ्या गावामध्ये शांती राहावी, हे हाच मेन उद्देश असतो सगळ्यांचा, बाकी काय. परंतु या पत्रकार मी आता अक्कलकुव्याला मी पाहिलं साहेब, लय जवळ आहे आपल्याला. नाही हो साहेब असं नव्हतं, तुम्ही चुकीचं बोलता. अरे नाही भाऊ यार, हे असं आहे ना, आपल्याला असं कर, तसं नाही होणार. अरे बाबा तुम्ही ते टाकून तुमच्याच गावचं हे करताय ना, माझं आमचं काय करताय तुम्ही. तर ही जी बॉन्डिंग आहे, हे शिरपूर जे जगा वेगळं आहे, जगा वेगळं, हा मी महाराष्ट्रात नाही म्हणजे जगा वेगळं शिरपूर आहे.